नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती लासलगाव विंचूर येथे दहा हजार सहाशे वीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सातशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे सव्वीस हजार चारशे पंच्याण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चारशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण पंधराशे साठ. पुढील बाजार समिती सोलापूर येथे वीस हजार सातशे तेरा क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला शंभर, जास्तीत जास्त पंचवीसशे, सर्वसाधारण तेराशे रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे एकोणीस हजार आठशे सव्वीस क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला चौदाशे, जास्तीत जास्त दोन हजार, सर्वसाधारण सतराशे रुपये. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे चार हजार पाचशे शहाऐंशी क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त तेवीसशे, सर्वसाधारण चौदाशे रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे दहा हजार आठशे शहाण्णव क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला एक हजार, जास्तीत जास्त तेवीसशे दहा, सर्वसाधारण सोळाशे रुपये. पुढील बाजार समिती नाशिक येथे चार हजार सहाशे पंचावन्न क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला सहाशे, जास्तीत जास्त सतराशे, सर्वसाधारण तेराशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती संगमनेर येथे आठ हजार पाचशे त्र्याहत्तर क्विंटलच्या आवकाली कमीत कमी भाव मिळाला दोनशे, जास्तीत जास्त एकवीसशे एक, सर्वसाधारण अकराशे पन्नास रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे.